नमस्कार, मी बाबा बेलापूरकर. आपण पाहत आहात Ekjut Maharashtra News. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगरमध्ये लव्ह ट्रायंगलमधून एका तरुणाची धारदार शस्त्राने भोसकून हत्या करण्यात आली आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर येथे हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. घटनेच्या दिवशी विशाल गोसावी, ऋषिकेश धनगर आणि आकाश धनगर हे तिघेही हनुमान मंदिराचे दर्शन घेऊन आले होते. यानंतर तिघेही दारू पार्टीसाठी बसले. दारूच्या नशेत असताना एकाच मुलीवरील प्रेमामुळे त्यांच्यात जोरदार बाचाबाची झाली आणि वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की ऋषिकेशने त्याचा भाऊ आकाशच्या मदतीने विशालची हत्या धारदार चाकूने भोसकून केली आहे. 24 वर्ष वयाच्या विशाल गोसावी घरी न आल्याने त्याच्या कुटुंबियांनी बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात दिली होती. पोलिसांनी या घटनेचा तपास घेतला असता शेवटच्या वेळी विशाल हा ऋषिकेश धनगर याच्यासोबत असल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांनी ऋषिकेशला ताब्यात घेतले आणि त्याची कसून चौकशी केली तेव्हा ऋषिकेशने आपल्या लहान भावाच्या म्हणजेच आकाश धनगरच्या मदतीने विशालला संपवून टाकले अशी धक्कादायक कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी दोन्ही आरोपींना अटक केली आहे. हत्येसाठी वापरण्यात आलेली कारही पोलिसांनी जप्त केली आहे. 24 वर्षीय तरुण विशाल गोसावी याच्या हत्याप्रकरणी दोन्ही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांची कसून चौकशी केली जात आहे.
मी DYSP Subhash Dhawale, Muktainagar. तर मुक्ताईनगर पोलीस स्टेशनला काल एक इसम विशाल गणेशगीर गोसावी, वय 24 वर्ष, हे हरवल्याची तक्रार त्याच्या नातेवाईकाने दिली होती. मग ती तक्रार आम्ही आमचे पोलीस हवालदार सुरवाडे यांच्याकडे दिली होती. मग सुरवाडे यांनी चौकशी करत असताना लक्षात आलं की तो दुपारी त्याचा एक मित्र आहे ऋषिकेश आत्माराम धनगर याच्यासोबत होता. मग त्या ऋषिकेश आत्माराम धनगरला बोलावण्यात आलं, त्याच्याकडे विश्वासात घेऊन तपास केला. चौकशी करता करता त्याने सांगितलं की मी आणि माझा भाऊ आणि तसेच हा जो हरवलेला इसम आहे विशाल गोसावी, आम्ही शिरसाळ्याच्या हनुमान मंदिराला गेलो होतो. आल्यानंतर आम्ही तिथे दारू प्यायला बसलो होतो आणि तिथे झालेल्या भांडणामध्ये आम्ही चाकूने वार करून त्याला मारलेला आहे.
दुसरा आरोपीचं नाव काय सांगितलं?
दुसरा आरोपी त्याचा भाऊच आहे, आकाश आत्माराम धनगर आहे. तर मग हा ही घटना घडलेली आहे RR colony आहे, म्हणजे मुक्ताईनगर बोदवड रोडवर, त्या वृंदावन हॉटेलच्या अगोदर.
ही घटना नेमकी कुठे घडली?
तर तिथे मोकळी गार्डन आहे, त्या गार्डनमध्ये ते दारू प्यायला बसले होते.
आणि म्हणजे
सर, आरोपी अटकेत आहे का?
आरोपी ताब्यात आहेत, गुन्हा दाखल करायची कार्यवाही चालू आहे. मग आम्हाला ही माहिती मिळाल्यानंतर तो खरं सांगतोय की खोटं सांगतोय, मग आम्ही दोन पंचांना बोलावलं आणि आम्ही सर्व गेलो आणि ते तिथं मृतदेह मिळून आलेला आहे. त्याच्यामुळे आता पंचनामा आमचं काम केलेलं आहे, पंचनाम्याचं आता गुन्हा दाखल करायचं काम चालू आहे.
नक्की कशामुळे घटना घडली, काही आरोपींनी काही सांगितलं?
घटना यांचं काहीतरी एका मुलीवर प्रेम प्रकरण होतं, परंतु सविस्तर माहिती अजून आमच्याकडे पोहोचलेली नाही, पण प्रेम प्रकरणातून हे झालेलं आहे एवढं नक्की आहे.
ठीक.
मुक्ताईनगरमध्ये नगरपंचायतच्या निवडणुका लागलेल्या, आपण जनतेला कसं आवाहन कराल सर?
नाही, हे जो प्रकार झालेला आहे हा वैयक्तिक भांडणातून झालेला प्रकार आहे. यामध्ये कुठलंही राजकारण नाही, कुठलाही पक्ष नाही, वैयक्तिक फक्त मुला-मुलांचे एका प्रेम प्रकरणातून झालेलं भांडण आहे. त्याच्यामुळे आरोपी ताब्यात आहेत, त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई, कठोर कायदेशीर कारवाई पोलीस करणार आहेत. त्याच्यामुळे जनतेने याच्यामध्ये अजिबात तणाव घेण्याची गरज नाही आणि काय म्हणतात ना, शांतता राखण्याची विनंती आहे.
शांतता अफवा न विश्वास.